जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात मुलाखत यादी संदर्भात बघा सूचना प्रसिद्ध झाली आहे. तर मुलाखत यादीमध्ये ज्या ज्या प्रक्रिया सध्या होणार आहे तर त्या एकूण बघा होणार आहे. त्याच्यामध्ये डेमो जो असणार आहे तर तो दहा मार्कासाठी असणार आहे आणि उर्वरित जे वीस मार्क आहे तर ते वीस मार्क म्हणजे संपूर्ण जे काही आपली इंटरव्ह्यू होणार आहे तर त्याच्या बेसवर सध्या होणार आहे. तर बरेच जे काही आपण एस ओ पी संदर्भात बघा चर्चा करत होतो, तर एस ओ पी सध्या बघा गाईडलाईन सध्या या ठिकाणी कालच्या दिवसाला जाहीर झाली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास जे काही मुलाखत प्रक्रिया आहे तर त्या मुलाखत प्रक्रियेसाठी ज्या ज्या आस्थापनेमध्ये ज्या संस्थेमध्ये तुमची शिफारस झाली आहे तर त्यांचं बघा कालच्या दिवसापासून सध्या कॉल यायला, मेसेज यायला सध्या सुरुवात झाली आहे. तर आपले जे काही कॉल असेल किंवा मोबाईल असेल ते बघा नेटवर्कमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला संस्थाही बघा कॉन्टॅक्ट करणार आहे. तसंच आपले जे काही ईमेल असेल तर ते ईमेल देखील चेक करत राहा. त्याच्यामध्ये स्पॅम फोल्डर असेल किंवा मग रेग्युलर जो इनबॉक्स आहे ईमेलचा तर तो देखील चेक करत राहा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी बघा संस्थेला कॉन्टॅक्ट करायची गरज नाही, कारण स्वतः संस्था जी आहे तर ती कॉन्टॅक्ट ही करणार आहे तुम्हाला प्रत्यक्ष आणि तशा पद्धतीने सूचना देखील देण्यात आल्या आहे. सर्व जे काही मुलाखत पदभरतीचा विकल्प दिलेल्या सर्व संस्थांना ह्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहे आणि त्या संबंधित जे काही तुम्ही तयारी असेल मुलाखतीची तर ती तयारी बघा तुम्हाला ही करायची आहे. तर मित्रांनो, जी काही मुलाखत जी सध्या होणार आहे तर सध्या जे काही डेट देण्यात आली आहे तर ह्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट सो प्रमाणपत्रासहित बघा तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या घटकाला किती मार्क आहे तर त्या संदर्भात इथं बघा जी काही सूचना देण्यात आली आहे तर ती सूचना देखील आपण बघणार आहोत. तर मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी एकास दहा या प्रमाणात बघा जे उमेदवार आहे तर ते उमेदवार सामाजिक व जे काही समांतर आरक्षण आहे तर त्याच्यानुसार सध्या उपलब्ध हे करून देण्यात आले आहे संबंधित संस्थेला. तर मुलाखत प्रक्रिया जी आहे तर ती एस ओ पी म्हणजे जे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर सध्या तयार करण्यात आलं आहे तर त्या आधारावर सध्या बघा होणार आहे. आणि जे गुणदान आहे तुम्हाला अंतिम निवडसाठी तर ते तीस गुणाच्या आधारे सध्या बघा गुणानुक्रम, आरक्षण आणि विषयगट घेऊन त्या ठिकाणी सध्या निवडही होणार आहे. तर एस ओ पीमध्ये जे काही नियम ठेवण्यात आले आहे की कशा पद्धतीने सध्या बघा आपण त्या ठिकाणी इंटरव्ह्यू फेस करायचा आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी जे सहा तारखेला जे पत्र होतं या ठिकाणी आयुक्त कार्यालयाला तर त्याच्यामध्ये तीस गुणाचे संपूर्ण जी काही विगतवारी असेल तर त्या संदर्भात सूचना कळवण्यात आल्या होत्या. आणि कालच्या दिवसाला महत्त्वाचं जे एस ओ पी आहे तर ती एस ओ पी आपल्यासमोर बघा ह्या ठिकाणी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही एस ओ पी संदर्भात जे सध्या इंटरव्ह्यू होणार आहे तर त्या इंटरव्ह्यूमध्ये संबंधित मुलाखतीकरता संबंधित जे काही आस्थापना आहे तर त्यांना तीस गुणाची सध्या विभागणी ह्या ठिकाणी करण्यात आली आहे मुलाखत घेण्यासंदर्भात. तर ह्याच्यामध्ये जे घटक देण्यात आले आहे तर एकूण बघा इथं आपल्याला जे काही चार घटक देण्यात आले आहे तर त्या चार घटकामध्ये सध्या तीस मार्काचं इथं विभागणी केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये पहिला जो घटक आहे तर तो घटक म्हणजे या ठिकाणी उमेदवाराचं व्यक्तिमत्व. तर व्यक्तिमत्वासाठी या ठिकाणी पाच गुण देण्यात आले आहे, म्हणजे हे किती महत्त्वाचं असणार आहे ते तुम्ही लक्षात घ्या. तर उमेदवाराचं जे काही व्यक्तिमत्व असेल, त्याची पर्सनॅलिटी असेल, तर त्याच्यावरनं त्याचे जे काही उपघटक इथं करण्यात आले आहे तर तीन उपघटक असणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा पदाविषयीची जी काही कर्तव्यनिष्ठा आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं सिलेक्शन किंवा तुमची शिफारस नऊ ते दहासाठी झाली आहे किंवा अकरा ते बारासाठी झाली आहे किंवा सहा ते आठसाठी झाली असेल, तर त्या पदावर राहून तुमचे जे काही कर्तव्य असेल, म्हणजे तुम्ही एक शिक्षक म्हणून सध्या संस्थेमध्ये बघा नियुक्त होणार आणि त्या शिक्षक म्हणून तुमचं जे काही पद असेल तर त्या पदावरती तुमचे कोणते कर्तव्य असणार आहे तर त्याविषयी थोडंसं ओव्हरलुक तुम्ही करून घ्यायचं आहे. म्हणजे एक शिक्षक म्हणून सध्या संस्थेमध्ये त्या पदावर राहून तुम्हाला कोणकोणते कर्तव्य बजवायचे आहे, जसं पाठाचं नियोजन करायचं असेल, अध्यापन जे काही करायचं असेल, त्यानंतर शाळेमध्ये किंवा संस्थेमध्ये वेगवेगळ्या समित्या असतात तर त्या समितीवरती तुम्हाला काम करायचं असतं. त्यानंतर जे संस्थेने दिलेले जे काही काम असेल शैक्षणिक तर ते करायचं असतं. त्यानंतर विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त आपण अध्यापन जे काही करून त्यांना चांगल्या पद्धतीने बघा जे काही पुढील वाटचालीसाठी जे मार्गदर्शन असेल तर ते करू शकतो. तर असे जे काही तुम्ही त्या ठिकाणी नियुक्त झाल्यानंतर एक शिक्षक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघा त्या पदाचं जे काही कर्तव्य असेल तर ते त्या ठिकाणी तुम्ही बजावू शकता. तर त्याच्याविषयी तुम्हाला जी काही माहिती असेल तर ती तुम्ही करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा पर्यावरणाची जाणीव असा मुद्दा दिला आहे या ठिकाणी व्यक्तिमत्व उमेदवाराचं व्यक्तिमत्वामध्ये. मग पर्यावरणाची जाणीव म्हणजे जे काही आपल्या आजूबाजूला जे सध्या घडामोडी घडत आहे, उदाहरणार्थ आता बांगलादेश संदर्भात जी काही घटना घडली आहे तर त्या संदर्भात देखील तुम्हाला नॉलेज त्या ठिकाणी बघा घेऊन जायचं आहे. तसंच जे शाळेमध्ये विविध उपक्रम बघा राबवले जातात, मग त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा झाडे लावा आणि झाडे जगवा असा जो काही महत्त्वाचा उपक्रम आहे, झाडे लावा आणि झाडे जगवा. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी बघा एक तरी झाड त्या ठिकाणी लावत असतो आणि त्या ठिकाणी जे काही पर्यावरण असेल तर ते पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी आपण जो काही उपक्रम करत असतो तर तो एक पर्यावरणाशी निगडीत असलेले जे काही उपक्रम असेल तर त्या संदर्भात तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्यामध्ये बघा वेगवेगळ्या संकल्पना त्या ठिकाणी मांडल्या गेल्या पाहिजे आणि तुम्हाला पर्यावरणाची जाणीव ही कितपत आहे तर ह्या ठिकाणी ते तुम्हाला चेक केलं जाईल, जेणेकरून पर्यावरणविषयी सध्या शिक्षक म्हणून तुमची जी काही भूमिका असेल तर ती नेमकी काय असू शकते त्याविषयी तुम्हाला इथं प्रश्न हे विचारून जाऊ शकतात. तर ह्या महत्त्वाचा दोन नंबरचा घटक होता. त्यानंतर तीन नंबरचं जे घटक आहे तर ते महत्त्वाचं म्हणजे सामाजिक भान आणि इत्यादी. तर तुमचं जे काही उमेदवाराचं व्यक्तिमत्वामध्ये पाच गुणामध्ये हा एक महत्त्वाचा घटक आहे, एक सामाजिक भान. का समाजामध्ये बघा वेगवेगळ्या सध्या ज्या काही संकल्पना राबवल्या जातात तर त्याच्यामध्ये तुमची शिक्षक म्हणून समाजामध्ये काय भूमिका असू शकते आणि तुम्ही शिक्षक म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून कशा पद्धतीने तुम्ही विचार करू शकता तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला प्रश्नही विचारले जाऊ शकतात. एखादा तुमच्याकडे जे काही स्टेटमेंट असेल तर ते स्टेटमेंट त्या ठिकाणी बघा मिळू शकतं समाजावर आधारित, आणि त्या स्टेटमेंटवर तुम्ही कशा पद्धतीने कन्क्ल्युजन किंवा त्याला कशा पद्धतीने टॅकल करू शकता, तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न हे विचारू जाऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये जे सामाजिक भान आहे तर ते एका शिक्षकाला बघा त्याच्या अंगी असणे खूप महत्त्वाचं आहे आणि हा जो सामाजिक भान संदर्भात जो गुण असेल तर तो शिक्षकांच्या जे काही व्यक्तिमत्व असेल तर ते व्यक्तिमत्वामध्ये सध्या बघा चेक केलं जाणार आहे. तर असे तुमचे पहिला जो टॉपिक आहे उमेदवाराचं व्यक्तिमत्व, त्याच्यामध्ये पाच गुणाचं तुम्हाला ह्या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा टॉपिक जो आहे तो उमेदवाराचे सामान्य ज्ञान. तर ह्या सामान्य ज्ञान म्हणजे हा महत्त्वाचा घटक असणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे सामान्य ज्ञान आहे तर ते बघा पहिलं म्हणजे चालू घडामोडी. तर तुम्हाला जे काही चालू घडामोडी असेल तर त्या लेटेस्ट तुम्हाला बघा एक ते दोन महिन्याचं जे झालेलं असेल तर ते तुम्ही करू शकतात, किंवा मग लेटेस्ट जे सध्या बघा चालू आहे आपलं जे काही ऑलिम्पिक असेल तर ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाला किती पदक, त्यानंतर भारतातून कोणकोणत्या जे काही खेळाडू होते त्यांना पदक मिळाले आहे, आपली जी भारताची रँकिंग किती आहे, अशा ज्या काही शैक्षणिक दृष्टी महत्त्वाचे असलेले जे काही चालू घडामोडी आहे तर त्या चालू घडामोडी तुम्हाला विचारण्यात येणार आहे. तसंच बघा तुमचं जर विषयावाईज म्हणजे उदाहरणार्थ तुमचं मराठी विषय आहे तर मराठी विषयासाठी तुमचं सिलेक्शन नऊ ते दहासाठी झालं आहे, तर त्यासाठी बघा मराठी विषयाशी रिलेटेड जे चालू घडामोडी असेल त्याच्यामध्ये साहित्य संमेलन कुठं झालं, त्याचे अध्यक्ष कोण होते, असे तुमचे जे काही प्रश्न असेल तर ते विचारू शकतात. त्यानंतर हिस्ट्रीचा तुमचा जर विषय असेल इतिहासचा तर त्याच्यामध्ये जे काही वारसा स्थळे आहे तर कोणते वारसा स्थळे भारतामध्ये सध्या आहे, कोणाला वारसा स्थळामधून त्या ठिकाणी बघा जी काही मान्यता असेल ती मिळाली आहे, अशा जे काही लेटेस्ट चालू घडामोडी आहे तर ते तुम्हाला त्या ठिकाणी करून हे जायचं आहे. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे चालू घडामोडीमध्ये तो म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्राचा भूगोल किंवा इतिहास. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राविषयी महत्त्वाचं भूगोल किंवा इतिहासाचे प्रश्नही विचारले जाऊ शकतात. त्याच्यामध्ये महाराष्ट्राची जी काही सध्या स्थापना कधी झाली, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे येतात, त्यानंतर तुमचं जे काही त्या संदर्भात भूगोलामध्ये किंवा इतिहासामधल्या ज्या काही घटना असेल महाराष्ट्रासंदर्भात, उठावासंदर्भात किंवा स्वातंत्र्यासंदर्भात किंवा जे काही वेगवेगळे वेगळे जे सध्या स्वतंत्र सेनानी असेल किंवा मग जे सध्या बघा आपल्या ब इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे तर त्या संदर्भात तुम्हाला ह्या ठिकाणी एकंदरीत जे जे जनरल नॉलेज असेल तर ते विचारले जाऊ शकते. त्यानंतर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्या, तर आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ज्या काही समस्या असेल तर त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग त्याच्यामध्ये समजा राष्ट्रीय समस्या असेल, एखादी शैक्षणिक समस्या असेल तर त्याच्यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तसंच जे काही हेल्थ रिलेटेड ज्या समस्या आहेत, तसंच जे काही महत्त्वाचं लहान मुलांसंदर्भात ज्या समस्या असतात म्हणजे शून्य ते सहा वर्षावरील वयोगटातील ज्या समस्या असतात, हेल्थ इश्यू असतात, तर त्या संदर्भात देखील तुम्हाला इथं प्रश्न विचारले जाऊ शकतात. किंवा त्यानंतर शैक्षणिकदृष्ट्या जे काही आपलं एन ओ पी आहे, एन ओ पी संदर्भात किंवा मग जे महत्त्वाचं जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस संदर्भात देखील तुम्हाला इथे प्रश्नही विचारले जाऊ शकतात. तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ज्या समस्या आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी नॅशनल लेवलच्या ज्या समस्या असेल तर त्याच्यावरती तुम्हाला बघा विचार करायला पडेल. मग ह्याच्यामध्ये जे काही जी ट्वेंटी सध्या झाली होती तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या समस्या संदर्भात चर्चा झाली होती, तसंच बघा भारत देश आणि इतर जे काही देश आहे तर त्या संदर्भात कोणकोणत्या सध्या बघा जे काही पुढील जे करार झाले आहे तर त्या संदर्भात देखील तुम्हाला इथं विचारणाही जाऊ शकते. तसंच ज्या समस्या असेल, प्रदूषण समस्या असेल, बरोबर, त्यानंतर जे काही वायू प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, अशा संदर्भात जे सध्या लेटेस्ट ज्या समस्या आहेत तर त्या संदर्भात एकंदरीत आढावा तुम्हाला करून हा घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा जो काही टप्पा असणार आहे तो म्हणजे क म्हणजे ह्या ठिकाणी बघा उमेदवाराचं विषय ज्ञान आपल्याला दहा गुण ह्या ठिकाणी देऊन जाणार आहे. म्हणजे दहा गुणासाठी विषय ज्ञानासंदर्भात ह्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारले जाणार. मग याच्यामध्ये हे आपले पाच गुण झाले, हे पाच गुण म्हणजे हे संपूर्ण जे आहे दहा गुण, तर हे दहा गुण फक्त आपल्याला जे आपलं नॉलेज किती आहे इतर ज्या गोष्टीवरती म्हणजे व्यक्तिमत्व पर्सनॅलिटीवर आणि सामान्य ज्ञानवर हे दहा गुण असणार आहे. आणि दहा गुण जे आहे तर ते आपल्या विषयावर आधारित असणार आहे, म्हणजे विषयावर आपलं किती प्रभुत्व आहे त्याच्यावरती सध्या हा महत्त्वाचा घटक असणार आहे. आणि ह्याच्यासाठी सर्वात जास्त म्हणजे या ठिकाणी बघा दहा गुण देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये शिफारस झालेल्या गटातील बघा विषयाचे अद्ययावत ज्ञान, मग ह्याच्यामध्ये समजा तुमची शिफारस नऊ ते दहा या वर्गासाठी झाली आहे आणि तुमचा विषय समजा भाषा विषयामध्ये मराठी असेल, हिंदी असेल किंवा मग इंग्रजी असेल, तर त्या विषयासंदर्भात तुमचं अद्ययावत नाव जे काही ज्ञान आहे तर ते नेमकं काय आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला नववीचा जो काही मराठी विषय जर घेतला आपण तर नववीचं सध्या विषयामध्ये जे विषय आहे तर त्या विषयामध्ये कोणकोणत्या घटकावरती सध्या बघा त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये पद्य घटक कोणते आहे, गद्य घटक कोणते आहे, तर ते एकदा तुम्ही जी काही अनुक्रमणिका आहे तर ती एकदा बघून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन त्या संदर्भात तसे जर प्रश्न विचारले का सांग की मराठी इयत्ता नववीमध्ये कोणकोणते सध्या अनुक्रमणिका किंवा विषय घटक घेण्यात आले आहे तर ते तुम्हाला किमान म्हणजे त्या ठिकाणी ओव्हरलुक म्हणून सांगता यायला पाहिजे. तसंच जर तुमचं गणित विषय असेल तर गणितामधल्या वेगवेगळ्या ज्या काही संकल्पना असेल तर त्या संकल्पना तुमच्या पाठ पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही पायथागोरसचा सिद्धांत असेल किंवा जे वेगवेगळ्या जे समीकरणं असेल तर ते संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी बघा विचारलेही जाऊ शकतात. तर त्या संदर्भात एकंदरीत विषयासंदर्भात जे ज्ञान आहे तुमचं अद्ययावत ज्ञान तर ते महत्त्वाचं असणार आहे. ज्यांचं हिस्ट्री असेल तर त्या हिस्ट्री संदर्भात जे उठाव झालेले आहे किंवा मग हिस्ट्रीचा कुठून उगम झाला आहे हे संपूर्ण प्रश्न तुम्हाला करूनही जायचं आहे. त्यानंतर शिफारस झालेल्या गटातील बघा विषयाचे चिकित्सक ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी विचारले जाणार आहे. चिकित्सक ज्ञानमध्ये जे विषय तुम्ही शिकवता आहे तर त्याच्यावरती बघा तुम्ही एक चिकित्सक दृष्टिकोनातून कशा पद्धतीने विचार करता आहे आणि जे काही समोर बसलेले विद्यार्थी आहे जे सध्या बघा श्रवण करत आहे तर त्या उमेदवारापर्यंत किंवा त्या विद्यार्थ्यांपर्यंत तुमचं जे काही विषयातील चिकित्सक ज्ञान तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी पोचवू शकता, तर त्या संदर्भात देखील इथं प्रश्नही विचारून जा विचारणार तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर पुढचं जे आहे तर ते शिफारस गटातील विषयाची उपाययोजना क्षमता म्हणजे ॲप्लिकेशन ॲबिलिटी, म्हणजेच या ठिकाणी बघा जी काही तुमची उपयोजन क्षमता आहे तर ती त्या ठिकाणी चेक केली जाणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं विषयावर तुमचं कसं प्रभुत्व आहे आणि त्या विषयावर तुमचं उपयोजन समोरच्या विद्यार्थ्यांना तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी बघा डिलिव्हर करत आहे, त्या संदर्भात जे काही ज्ञान असेल तर ते ज्ञान एकंदरीत त्या ठिकाणी चेक होणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सर्वसाधारण जर आपण जे काही विषयाचं ज्ञान ह्याच्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर एकंदरीत तुमचा जो स्पेशल विषय असेल ज्यासाठी तुमची शिल जे काही शिफारस झाली आहे तर त्या स्पेशल विषयामध्ये तुमचं प्रभुत्व किती आहे तर ते एकंदरीत ह्याच्यामध्ये बघा चेक केलं जाणार आहे. हे एक लक्षात घ्या. म्हणून तुम्ही संपूर्ण आपल्या विषयाशी रिलेटेड सध्या जे काही अद्ययावत ज्ञान आहे तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. ह्याच्यामध्ये आता विषयाचे अद्ययावत ज्ञान जर बघितलं तर आता मराठी विषय घेतला तर तुम्हाला परिपूर्ण जे काही व्याकरण असेल तर त्या व्याकरणावरती शंभर टक्के प्रश्न हा विचारला जाणार. म्हणून व्याकरण जे आहे तर ते तुम्हाला करणे बघा गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे पाठ संदर्भात, म्हणजे तुम्हाला डेमोसाठी बघा या ठिकाणी दहा गुण सध्या ठेवण्यात आले आहे. मग डेमो घेताना ज्या सध्या पाच जे काही टॉपिक देण्यात आले आहे तर ते पाच टॉपिक दरम्यान बघा आपलं जे पुढील डेमो असणार आहे त्याच्यावरती मार्क हे मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचा डेमोसाठी ह्या ठिकाणी पहिला घटक म्हणजे पाठाची पूर्वतयारी. मग पाठाची पूर्वतयारीमध्ये विषयानुरूप नियोजन आणि वेळेचे नियोजन, तर ह्या संदर्भात बघा तुम्हाला मार्क ह्या ठिकाणी मिळू शकतात. मग ह्याच्यामध्ये पाठाची पूर्वतयारी म्हणजे या ठिकाणी बघा विषयानुरूप नियोजन, मग पूर्व पूर्वतयारीमध्ये आपल्याला जी पाठ tachan आहे तर ती पाठ tachan ह्या ठिकाणी बघा काढायला पडेल. त्याच्यावरूनच आपली जी पाठाची पूर्वतयारी असते तर ती कळत असते आणि वेळेचे जे नियोजन आहे तर ते नियोजन देखील आपल्याला महत्त्वाचं असतं. मग ह्याच्यामध्ये जेव्हा डी एड बी एड करत होतो तेव्हा आपल्याला पाठाचे जे काही वेळेचे नियोजन होतं तर त्या वेळेच्या नियोजनामध्ये शिकवलं गेलं पाहिजे, जेणेकरून सध्या बघा एखादा तुम्ही पाठ शिकवत आहे आणि पाठ शिकवताना जे तुम्हाला त्या ठिकाणी बघा तीस मिनटं पंचेचाळीस मिनटं जे काही वेळ तुम्हाला त्या ठिकाणी नियोजन केलेलं असेल तर त्या वेळेच्या आतमध्ये संपूर्ण जी काही प प्रक्रिया असेल पाठ शिकवायची तर ती तुमची त्या ठिकाणी बघा पूर्ण झाली पाहिजे. असं ह्या ठिकाणी होता कामा नये की तुमचं पाठ सुरू आहे किंवा मग पाठ तुमचं शिकून झाला, वेळ अजून उरून गेला किंवा मग पाठ शिकवत आहे आणि तुम्हाला वेळ पुरला नाही, तर असं त्या ठिकाणी बघा होता कामा नये, जेणेकरून त्याच्यामध्ये बघा बॅड इम्प्रेशन सध्या पडेल. म्हणून तुमचा जो काही डेमो असेल तर त्या डेमोचं जे काही वेळेचं नियोजन आहे तर ते करणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. त्यानंतर पाठादरम्यान आपली जी काही विषयाची मांडणी आपण कशा पद्धतीने करतो तर ते देखील महत्त्वाचं असणार आहे. मग त्याच्यामध्ये अनुरूप प्रस्तावना, पाठ शिकवताना आपली जी काही पूर्वज्ञानावर आधारित जी प्रस्तावना असते तर ती प्रस्तावना तुम्ही कशा पद्धतीने डिलिव्हर करता आहे. त्यानंतर विविध विषयाची सांगड घालून करताय का आणि ते विविध विषयाची सांगड घालून करत असताना मुख्य विषयाकडे कशा पद्धतीने तुम्ही एंट्री करतात, प्रवेश करतात, तर त्याच्याविषयी इथं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जी प्रस्तावना आहे ती विषयाला धरून असायला पाहिजे, जो तुम्ही सध्या बघा पाठ शिकवणार आहात आणि तो पाठ शिकवत असताना विविध जे विषय आहे तर त्या विषयाचे तुम्ही दाखलेही देऊ शकता. आता मराठी विषय आहे तर मराठी विषयामध्ये तुम्ही एखाद्या इतिहास विषयाचं देखील बघा जे काही पुढील जे सध्या बघा उदाहरणे असेल ते सांगड घालून तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तसंच बघा पुढचं आहे ते पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा वापर, म्हणजे या ठिकाणी प्रभावी वापर म्हटलेला आहे. मग पाठादरम्यान आपण जे डी एड बी एडमध्ये शैक्षणिक साहित्य वापरत होतो तर गरजेनुसार शैक्षणिक साहित्याचा वापर तिथे करायचा आहे आणि शैक्षणिक तंत्रज्ञान असेल त्याचा देखील वापर करायचा आहे. फलक लेखन हे योग्य वेळेला केलं गेलं पाहिजे, त्यानुसार तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर शैक्षणिक साहित्यामध्ये जे असेल तुमच्याकडे जो काही बोर्ड असेल किंवा जे सध्या साहित्य असेल तर ते त्या ठिकाणी घेऊन जा, म्हणजे तुमचं चांगल्या पद्धतीने इम्प्रेशन त्या ठिकाणी पडू शकतं. पाठामध्ये विद्यार्थ्यांच्या परिणामकारक सहभाग किंवा प्रतिसाद कसा आहे ह्याच्यावर देखील तुमचं बघा त्या ठिकाणी बघितलं जाणार आहे. वर्ग नियंत्रण असेल, चैतन्यमय वातावरण असेल, विद्यार्थ्यांचा सहभाग तुम्ही कसा त्या ठिकाणी घेतात तर ते देखील असणार आहे. त्यानंतर पाठाचे यशस्वी पुनरावलोकन म्हणजे जो काही रिव्ह्यू आहे एकंदरीत पूर्ण पाठ झाल्यानंतर संपूर्ण पाठाचा तुम्ही रिव्ह्यू कसा करता आहे त्या एकंदरीत जे काही सारांश असेल तर तो सारांश या ठिकाणी शेवटी तुम्हाला अध्यापनाच्या विषयाचे एकत्रीकरण करून त्यानंतर उद्दिष्टनिहाय मूल्यमापन आणि अध्यापनाची परिणामकारकता इत्यादीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बघा ते देखील चेक होणार आहे. म्हणून रिव्ह्यू देखील महत्त्वाचा असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाठाची जे काही इंटरव्ह्यू असेल तर ती एकंदरीत ओव्हरलुक आपण ह्या ठिकाणी बघा सांगितलं आहे. तसंच बघा जे काही गुणदान पद्धत असेल ती देखील इथं देण्यात आलेली आहे. तर गुणदानमध्ये या ठिकाणी स-, जर सेम गुण असेल तर सेम गुणसाठी एखाद्या उमेदवाराला बघा ए उमेदवाराला या ठिकाणी पंचवीस गुण आहे, बी उमेदवाराला या ठिकाणी पंचवीस गुण आहे. तर हे जे समान गुण जर असेल तर पहिलं जे प्राधान्य असेल ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास असणार आहे. त्यानंतर आत्महत्या शेतकरी, अ, ग्रस्त जे पाल्य असेल तर त्या ठिकाणी बघा ते नसेल तर एकापेक्षा अधिक उमेदवारांना या ठिकाणी समान गुण असेल तर ज्येष्ठ जे काही असेल म्हणजे उमेदवार वयाने ज्येष्ठ असेल तर त्याची निवड होणार. त्यानंतर ह्या दोघींमध्ये पण जर समान ठरत असेल तर जे शैक्षणिक आणि व्यावसायिकदृष्ट्या जे अर्हता आहे बारावी पदवी, पदव्युत्तर, डी एड बी एड तर ह्याच्यामध्ये ज्याला सर्वात जास्त गुण असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येईल असं इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा जे काही कौशल्य चाचणी आहे किंवा मुलाखत आहे तर ते आपल्याला ह्या ठिकाणी बघा व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी होणार आहे आणि संपूर्ण जे काही अद्ययावत आहे तर ते जतन करून ठेवण्यासंदर्भात तशा सूचना संस्थेला इथं देण्यात आला आहे आणि जे काही सर्व अभिलेख असेल ते तयार करून जतन ठेवण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहे. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही पाठ असेल किंवा इंटरव्ह्यू असेल तर ती अशा पद्धतीने होऊ शकते. तर तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा, प्रश्न असतील तर प्रश्न विचारू शकतात. तर सध्या तरी आपण संपूर्ण जे काही ओव्हरलुक आहे इंटरव्ह्यू संदर्भात तर ते तुम्हाला बघा सांगितलं आहे. तर अशी एक महत्त्वाची ही अपडेट होती. तुम्हाला पुढील जे काही इंटरव्ह्यूसाठी सर्वांना आपल्या द गुरुजी अँड टीमकडनं शुभेच्छा. तर आपण भेटू परत तर अशा पद्धतीने तयारी करा. तर हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.